जय श्री कृष्ण, राधे राधे. आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत की तुम्हाला जर 3 ते 5 या दरम्यान जाग येत असेल तर याचे काय कारण आहे, दैविक शक्ती तुम्हाला काय संकेत देऊ इच्छिते. तर येथे मी आपणास सांगू इच्छिते की पूर्ण पृथ्वीमंडळावरील मात्र 13% लोक असे असतात ज्यांना pahate 3 ते 5 या दरम्यान जाग येत असते. जर तुमच्याही सोबत असे घडत असेल तर बघा, शास्त्रानुसार याला दैविक शक्तींचा आशीर्वाद मानले गेले आहे. दरम्यान तुम्हाला जाग येत असेल तर दैविक शक्तींचा हा संकेत असतो की तुम्ही उठा, स्वतःला जाणा की मी कोण आहे, या सृष्टीवर मी का आलो आहे, आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी, भौतिक सुखाचा आनंद घेण्यासाठी, यशवंत प्रतिष्ठा प्राप्त करण्यासाठी की लोकांची सहाय्यता करण्यासाठी. मी तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी म्हणजेच 3 ते 5 यावेळी उठत असाल तर तुम्हाला निसर्गाने चौथ्या कॅटेगरीमध्ये निवडले आहे. मित्रांनो, पैसे कमवणे, भौतिक सुखाचा आनंद घेणे, आपल्या जबाबदाऱ्यांना पूर्ण करणे हे कार्य चांगले वाईट अशा सर्व व्यक्ती करत असतात. पण यशवंत प्रतिष्ठा प्राप्त करून लोकांची सहायता करण्यासाठी दैविक शक्ती खूपच कमी लोकांची निवड करत असते आणि तुम्ही त्यापैकीच एक असतात. याला अशा प्रकारे समजण्याचा प्रयत्न करा की या सृष्टीवर तुम्हाला झोपण्यासाठी पाठवले नाही. संपूर्ण पृथ्वीमंडळावरील उपस्थित 13% लोकांपैकी तुम्ही पण एक अशी व्यक्ती आहात की त्यांच्याकडून दैवी शक्ती काही आशा बाळगून आहे, तुमच्या माध्यमातून लोकांचे हित करू इच्छिते. आता इथे मुद्दा असा होतो की कशासाठी निसर्गाने करोडो लोकांपैकी तुम्हालाच निवडले आहे आणि जर आता निवड केलीच आहे तर काय तुम्हाला याचा काय फायदा होईल, आणि जर याचा फायदा उपयोग करून घेतला तर आपणास याचा काय लाभ होईल. तुम्हाला ही गोष्ट माहीतच असेल की 3 ते 5 या वेळेला दिवसाच्या 24 तासापैकी सर्वश्रेष्ठ वेळ असे मानले जाते. या वेळेला अमृत वेळ असेही म्हटले आहे, जिला प्रमुख मुहूर्त असेही म्हटले जाते. ही वेळ पूर्ण दिवसाची ती वेळ असते की ज्यावेळी दैविक शक्तीद्वारे पूर्ण पृथ्वीवर अमृत वर्षाव केला जातो. तुम्हाला ही गोष्ट माहीत असेल की पूर्वीच्या काळी ऋषीमुनी ब्रह्म प्राप्त करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान संध्या कर्म करत असत आणि फळस्वरूपात त्यांच्या वाणीमध्ये अमृत आणि तेज असायचे की ते ज्यांना जो आशीर्वाद द्यायचे तो त्यांचा आशीर्वाद पूर्ण व्हायचा. ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही खरंच अमृत वेळ अशी समजली जाते आणि या गोष्टीला तुम्ही स्वतः पाहू शकता की पहाटे पशुपक्षी, झाडे झुडपे, नदी तलाव किती प्रसन्न दिसत असतात.
सर्व प्रकारच्या मोहमाया सोडून जर या निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही कधी चालले असाल तर तुम्ही खूपच चांगल्या प्रकारे जाणाल की ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी खरंच अमृत वर्षा होत असते आणि या अमृत समयावर जर तुम्ही उठत असाल तर विश्वास ठेवा की या अमृत वेळीच्या तुम्ही प्राप्त करू होतात आणि परिणामस्वरूप तुम्हामध्येही एवढी सकारात्मकता, एवढी ऊर्जा येते. तुमच्या घरीसुद्धा, तुमच्या ऑफिसमध्ये, जिथे जिथे तुम्ही जाता तिथे प्रत्येक स्थानाला एक वेगळीच सकारात्मकता येते आणि तुम्हाला आणि तुमच्या परिवारास खूप खुशी प्रदान करते. आता तुम्ही जेथे जाणार ते तुम्हाला पहाटेचा जाग 3 ते 5 या वेळेत का येते, यामागे कारण काय आणि याचे फायदे काय आहेत हे जर तुम्हाला आता समजले तर तुम्ही सुद्धा ब्रह्ममुहूर्तावर नक्कीच उठाल. कारण शास्त्रामध्येही सांगितले गेले आहे की दैविक शक्तींची तुमच्यावरती कृपा आहे, तर तुम्हाला असे काय केले पाहिजे की ज्या कार्यासाठी तुम्हाला या सृष्टीवर पाठवण्यात आले आहे ते कार्य तुम्ही सकुशल करू शकाल. तर येथे मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की तुम्ही हा व्हिडिओ पाहत पाहत सुद्धा संकल्प करू शकता की मला सुद्धा या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जाग येत आहे, मी सुद्धा इथून पुढे या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी उठून स्नान संध्या करून साधना करणार आहे. हे शक्य नसेल तर तुम्ही सरळ बसून हात जोडून आपल्या इष्टदेवतेला प्रणाम करून त्यांना धन्यवाद केले पाहिजे की हे प्रभू, मी आपला ऋणी आहे, एक अजून नवीन सकाळ दिल्याबद्दल मी आपणास धन्यवाद देतो. परंतु मित्रांनो, मला इथे सांगायचं आहे की ही अवस्था तेव्हाच केली पाहिजे जेव्हा तुमचा झोपेचा वेग खूप जास्त असेल, अन्यथा ब्रह्ममुहूर्तामध्ये उठल्यानंतर पुन्हा झोपी जाता कामा नये. ब्रह्ममुहूर्तामध्ये जेव्हाही तुम्हाला जाग येईल तेव्हा आपल्या बेडवर व जमिनीवर ज्याच्यावर पण तुम्ही झोपता त्या तिथे ध्यानमग्न होऊन आपले डोळे बंद करून बसून आपल्या शरीरावर पूर्ण रिलॅक्स होऊ द्या. समाज, परिवार, जबाबदाऱ्या आणि आपली दौलत हे सर्व गोष्टींपासून थोडा वेगळं होऊन ही तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या स्वतःसाठी वेळ द्या. मोठा मोठा श्वास घेऊन बाहेर सोडताना असे फील करा की माझ्या शरीरात उपस्थित असलेले सर्व प्रकारचे नकारात्मक ऊर्जा बाहेर जात आहे. आणि जेव्हा श्वास घ्याल तेव्हा असे ध्यान करा की ब्रह्ममुहूर्तावेळी वाटला जाणारा अमृत प्रसाद तुमच्या शरीरात प्रवेश करीत आहे. शरीरातील सर्व विकार बाहेर निघत असून माझ्या शरीरामध्ये फक्त आणि फक्त सकारात्मक ऊर्जेचा वास होत आहे. मला या निसर्गाने या पृथ्वीवर लोकांची सहायता, लोकांचा परमार्थ करण्यासाठी पाठवलेले आहे. मी हे खात्रीने सांगू इच्छिते की काही दिवसातच तुम्ही स्वतः हे फील करू लागाल की तुम्ही पॉझिटिव्ह विचार करू लागला आहात आणि तुम्ही आणि तुमचे सर्व काम ही पूर्ण होत आहेत. तुम्ही ज्या पण कार्यात हात घालत आहात ते अगदी सहजपणे पूर्ण होत जात आहे. काही वेळा तर तुम्हाला असेही पाहण्यात येईल की कोणतीही काम करण्यासाठी कोणताही विचार करण्याचा तुमचा जो विचार शक्ती आहे ती पूर्ण पॉझिटिव्हमध्ये बदलली आहे. तुमच्या जीवनामध्ये जेवढ्या पण व्यक्तीसोबत तुमचा संपर्क आहे त्या सर्व व्यक्ती तुम्हाला आता लकी म्हणजेच नशीबवान मानू लागले आहेत. तुम्ही जेथे जात असाल तेथे एक पॉझिटिव्ह वातावरण बनत जाते. शेवटी तुमच्या मनामध्ये आता प्रश्न असा येईल की मी लोकांची सहायता तर नक्की करेन, परंतु माझ्या जबाबदाऱ्यांचे काय? तर फक्त येथे मी आपणास सांगू इच्छिते की लोकांचा परमार्थ करण्यासह सोबतच तुम्हाला स्वतःलाही अनुभूती होईलच की मी एक सामान्य व्यक्ती असूनसुद्धा माझ्याकडून या देवी शक्तीमुळे हे प्रामाणिक काम घडत आहे आणि खरंच त्यांनी निसर्गाने मलासुद्धा सकारात्मकता माझ्यामध्ये घातली आहे. आणि जेव्हा तुम्ही असे कार्य कराल तेव्हा ते कार्य पूर्णत्वालाच जाणार. तुम्हाला स्पष्टीकरणामध्ये ही अनुभूती होईलच की दैविक शक्ती तुमच्यासोबत आहेत, पूर्णतः ती कार्य करत आहे. आशा करते की ज्या गोष्टी मी सांगितल्या आहेत ते तुम्हाला नक्कीच समजले असतील आणि तुम्हीही ब्रह्ममुहूर्तावरती pahate 3 ते 5 या वेळेत उठून आणि साधना करून आपल्या देवाचे नामस्मरण करून तुम्ही त्या ब्रह्ममुहूर्ताचा आशीर्वाद आणि त्याची अनुभूती नक्कीच घ्याल. तर तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण चॅनलला सबस्क्राईब केल्याने आम्हाला अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तयार करण्यासाठी मदत आणि प्रोत्साहन मिळत असते. श्री स्वामी समर्थ. जय जय राधाकृष्ण हरे.